आज 6 जानेवारी, पत्रकार दिन. जाणून घेऊया आजचे दिनविशेष. आजच्याच दिवशी 1838मध्ये अमेरिकन संशोधक आणि पेंटर सॅम्युअल मॉर्स यांनी तारयंत्र म्हणजेच टेलिग्राफचा शोध लावला. प्रसिद्ध इटालियन शिक्षणतज्ज्ञ मारिया मॉन्टेसरी यांनी 6 जानेवारी 1907मध्ये पहिली मॉन्टेसरी शाळा सुरू केली. त्यामुळे पूर्वप्राथमिक शिक्षणात आमूलाग्र बदल घडून आला. 6 जानेवारी 1924मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना राजकारणात भाग न घेण्याच्या अटीवर मुक्त करण्यात आले. आजच्याच दिवशी 1812मध्ये मराठी पत्रकारितेचे जनक, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म झाला. 1838मध्ये 6 जानेवारीला आधुनिक संत कवी दासगणू महाराजांचा जन्म झाला. भारतीय क्रिकेटपटू पद्मश्री कपिल देव निखंज यांचाही 6 जानेवारी 1959 रोजी जन्म झाला. सुप्रसिद्ध भारतीय संगीतकार, राष्ट्रीय पुरस्कार, गोल्डन ग्लोब पुरस्कार विजेते, पद्मश्री, पद्मभूषण AR Rahman यांचा 6 जानेवारी 1966 हा जन्मदिवस.